माझे छत्रपती शिवराय दैवत माझे, एकच असे होऊन गेले, एकच असे होऊन गेले. इतिहासाच्या पाना पानात, इतिहासाच्या पाना पानात आपले नाव कोरून गेले, आपले नाव कोरून गेले. स्थापून हिंदवी स्वराज्य आपले शौर्याने लिहिली इतिहास गाथा, स्थापून हिंदवी स्वराज्य आपले शौर्याने लिहिली इतिहास गाथा, इतिहास गाथा. असे आमचे शिवबा राजे यांच्या चरणी ठेवतो माथा, असे आमचे शिवबा राजे यांच्या चरणी ठेवतो माथा. प्राणपणाने लढून राजे तुम्ही जिंकले किल्ले, प्राणपणाने लढून राजे तुम्ही जिंकले किल्ले. दुश्मनाचे सदा परतुनी तुम्ही लावले हल्ले, दुश्मनाचे सदा परतुनी तुम्ही लावले हल्ले. धर्मरक्षणासाठी घेतला जन्म जिजाऊंच्या पोटी, धर्मरक्षणासाठी घेतला जन्म जिजाऊंच्या पोटी. हे शिवराय तुम्हा प्रणाम कोटी कोटी, हे शिवराय तुम्हा प्रणाम कोटी कोटी. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला. मावळ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुगत पळती माघारी, मुगत पळती माघारी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. शिवबाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, शिवबाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. त्या राष्ट्रदुग्यांनी अन्यायाचा कळस गाठला नसता तर हा मर्द मराठी माणूस पेटून उठला नसता, हा मर्द मराठी माणूस पेटून उठला नसता. तलवारी तर सर्वांच्या हातात होत्या, ताकद तर सर्वांच्या मनगटात होती. तलवारी तर सर्वांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती. पण स्वराज्य स्थापन करण्याची जिद्द फक्त आणि फक्त माझ्या शिवरायांमध्येच होती, माझ्या शिवरायांमध्येच होती. भगवे आमचे झेंड, भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त, भगवे आमचे झेंडे आणि भगवे आमचे रक्त. फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त. गगनभेदी नजर ज्यांची पाडासम विशाल काया, गगनभेदी नजर ज्यांची पाडासम विशाल काया. दगदगता सूर्य झुकतो वंदितो प्रभू शिवराया, दगदगता सूर्य झुकतो वंदितो प्रभू शिवराया. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, मात्र शत्रूंचा झाला तरकाप. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, मात्र शत्रूंचा झाला तरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकरी बहुजनांचा राजा, ज्याला किती विशेषण लावली तरी कमीच पडते असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला.
सनई चोघडे वाजले. साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. महाराजांना त्यांचे पिताजी शहाजी राजे यांचा फारसा साथ लाभला नाही, तरी मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. महाराजांनी बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्य निर्मितीच्या ध्येयापासून ते किंचितही बाजूला सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महालाल, शिवा काशी, तिरोजी परजणे, नेताजी पालकर आदी जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण बांधले, गडाला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आतगाव सुटका आणि शास्त्र करण्याची फजिती असे अनेक प्रसंग त्यांचे शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची माहिती पटवून देतात. अशा महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नाही तरी त्यांचे साहस, कार्य, जनतेविषयक भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याचे प्रेरणा व शक्ती देतात. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, म्हणजे राजा शिवछत्रपती. अशा महान राजास मी कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.